मला एक कमेंट झाली होती, काकू दही कसं लावायचं. मी आज दही कसं लावायचं ते दाखवते. तर दूध घेते मी पहिलं. कोमट दूध घ्यायचं, लई थंड दूध घ्यायचं नाही, मग दही चांगलं लागत नाही. आता एवढ्या दुधाला एवढं दही घ्यायचं, 1 चमचा. त्याच्यात थोडंसं दूध ओतायचं. असं फेटून घ्यायचं दुधामध्ये दही. हे दही फेटून झालं. थोडंसं थोडं वाटीत ओतायचं. आता हे हलवून घ्यायचं. तुम्हाला सकाळी गोड दही हवं असेल, जास्त आंबट नको तर रात्री लावायचं, सकाळी खायचं. आणि दुपारी हवं असेल तर सकाळी लवकर लावायचं, म्हणजे 12, 1, 1:30 वाजेपर्यंत दही तयार होतं, जास्ती आंबट होत नाही. आता हे संध्याकाळपर्यंत दही होईल. मी सकाळी लावले, तर कसं दही लागलं ते दाखवते मी. असं थोडं हलल्या गेलं माझ्याकडनं. असं दही असं व्हायला पाहिजे चांगलं, आणि आंबट जास्ती नको. ठेवून देते.